नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती सभा प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे जून दोन हजार पंचवीस करता या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सभेत कोणते विषय घ्यावे, कोणते विषय या जून महिन्यात आवश्यक आहे, या सर्वांबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची या प्रोसिडिंगची P D F किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. या ठिकाणी मी चौदा जून दोन हजार पंचवीसला ही सभा घेत आहे, म्हणून चौदा तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घेतलेला आहे. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा, या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या ठिकाणी मुख्याध्यापकांचं नाव आपणास टाकून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पहिली सभा आणि त्यातला पहिला विषय आहे, सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, शाळेतील नवागत विद्यार्थ्यांचे औपचारिक स्वागत करण्याबाबत ठराव. फार महत्त्वाचा असा हा या जून महिन्यामधला विषय आहे. पहिली सभा आणि दुसरा विषय आहे, शाळेतील नवागतांचे स्वागत करणे हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि सकारात्मक पाऊल आहे. या शैक्षणिक वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस आपल्या शाळेत प्रवेश घेतलेल्या सर्व नवागत विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करण्यात यावे. त्यांच्यासाठी विशेष स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात यावे, जेणेकरून त्यांना शाळेच्या वातावरणाशी ओळख करून देता येईल आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास व आपुलकी निर्माण होईल. या स्वागत समारंभामध्ये शिक्षकवृंद, वरिष्ठ विद्यार्थी व पालक यांचा सहभाग असावा आणि नवागत विद्यार्थ्यांना शाळेची माहिती, नियम, शिस्त, अभ्यासक्रम व विविध उपक्रम यांचे आयोजन करण्याबाबत यावेळी ठरवण्यात आले. असे सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढील विषय मी घेतला आहे, विषय क्रमांक तीन, शाळेच्या पहिल्या दिवशी मोफत गणवेश, बूट व पायमोजे तसेच पाठ्यपुस्तके वितरण करण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा तिसरा विषय आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी शासनामार्फत प्राप्त झालेली मोफत पाठ्यपुस्तके मोफत गणवेश, बूट व पायमोजे विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी वितरित करण्यात यावीत. पाठ्यपुस्तकांचे वितरण नियोजनबद्ध आणि वर्गनिहायरित्या करण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांना तातडीने अभ्यासास प्रारंभ करता येईल. प्रत्येक वर्गासाठी संबंधित वर्गशिक्षक यांची पाठ्यपुस्तक वितरण जबाबदारी निश्चित करण्यात यावी. पाठ्यपुस्तक तसेच मोफत गणवेश, बूट व पायमोजे वितरणानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची स्वाक्षरी किंवा अंगठा घेऊन नोंद ठेवावी आणि त्या नोंदी शाळेच्या रेकॉर्डमध्ये सुरक्षित ठेवाव्या. जर कोणत्याही विद्यार्थ्याला पुस्तकांची कमतरता जाणवली तर तत्काळ शिक्षण विभागाशी संपर्क साधून आवश्यक ती पुस्तके प्राप्त करण्यात यावी. आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. या अनुषंगाने खालील ठराव सर्व शिक्षकवृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या संमतीने एकमताने मंजूर करण्यात येत आहे असे ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शाळेतील भौतिक सुविधांची तपासणी, स्वच्छता, यामध्ये पाणी, वीज, बाथरूम इत्यादी. शाळेतील भौतिक सुविधांची सविस्तर तपासणी करण्यात यावी, ज्यामध्ये स्वच्छता, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, शौचालयांची स्थिती, कचरा व्यवस्थापन, बसण्याची व्यवस्था व इतर मूलभूत सुविधा यांचा समावेश असावा. तपासणीसाठी एक समिती स्थापन करण्यात यावी. या समितीत शिक्षक, पालक प्रतिनिधी व विद्यार्थी प्रतिनिधी यांचा समावेश असावा. तपासणी दरम्यान आढळणाऱ्या त्रुटी किंवा सुधारणा आवश्यक असलेल्या बाबींची नोंद घेऊन त्यासाठी त्वरित उपाययोजना सुचवाव्यात. शाळेच्या निधीतून किंवा ग्रामपंचायत, महापालिका, शासन योजनामधून शक्य त्या सुधारणा तत्काळ करण्यात याव्या असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, एक पेड माँ के नाम अंतर्गत विद्यार्थी पटाप्रमाणे वृक्षारोपण करणे. या ठिकाणी पाचवा विषय आहे शासन निर्णयानुसार शाळेच्या पहिल्या दिवशी एक पेड माँ के नाम अंतर्गत पर्यावरण संवर्धन आणि विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत वृक्षारोपण करण्यात यावे. वृक्षारोपण हे विद्यार्थी पटाच्या संख्येनुसार करण्यात यावे, म्हणजेच प्रत्येक विद्यार्थ्याच्या वतीने एक झाड लावण्यात यावे. वृक्षांची लागवड शाळेच्या आवारात, परिसरात किंवा ग्रामपंचायतीच्या सहकार्याने उपलब्ध जागांवर करण्यात यावी.
प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा गटाला एक झाड दत्तक देण्यात यावे व त्यांच्या संगोपनाची जबाबदारी सोपवण्यात यावी. या उपक्रमात पालक, शिक्षक, स्थानिक संस्था, वन विभाग आणि ग्रामपंचायतीचा सहभाग मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. वृक्ष संवर्धनासाठी आवश्यक पाणी, कुंपण व संरक्षणासाठी पुढील नियोजन करण्यात यावे. आजच्या या सभेतून शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत खालील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात येत आहे असे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक सहा. शाळा सर्वेक्षणानुसार दाखलपात्र असलेल्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना प्रवेश सुनिश्चित करण्याबाबत ठराव. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळेच्या कार्यक्षेत्रातील सर्वेक्षणात ज्या बालकांची नावे मिळाली आहेत अशा सर्व पात्र व शाळेत प्रवेश न घेतलेल्या बालकांना शंभर टक्के प्रवेश मिळावा यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. शाळा प्रवेश मोहीम राबवून सर्व पालकांपर्यंत जागृती पोहोचवण्यात यावी व मुलांना वेळेवर प्रवेश मिळवून द्यावा. शाळेतील शिक्षक व समिती सदस्यांनी घरोघरी जाऊन जनजागृती करावी व विद्यार्थ्यांचे नाव व वय याची खात्री करावी. प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांची यादी तयार करून त्यांच्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात यावेत व त्यांना शाळेच्या सुविधांची माहिती देण्यात यावी. शाळेच्या कार्यक्षेत्रात तीन ते चौदा वयोगटातील सर्व मुलांचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. या सर्वेक्षणानुसार पात्र असलेल्या प्रत्येक बालकाला शाळेत प्रवेश मिळवून देणे शाळेचे व समितीचे उद्दिष्ट राहील. या उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी प्रवेश मोहीम राबवण्यात यावी व प्रवेश न घेतलेल्या मुलांच्या घरी जाऊन पालकांशी संवाद साधण्यात यावा. सर्वेक्षणाच्या यादीत नमूद असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये कोणीही शाळेबाह्य राहू नये याची विशेष काळजी घेण्यात यावी असे आजच्या या सभेतून सर्वानुमते ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. या ठिकाणी ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक ते सहा विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी ॲड करू शकता. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले.
या पद्धतीने मित्रांनो माहे जून दोन हजार पंचवीस करिता या नवीन शैक्षणिक वर्षात या पद्धतीने जून महिन्याचा हा शाळा व्यवस्थापन समितीचा प्रोसेडिंग इतिवृत्त लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.